तर हाय गाईज, कसे तुम्ही? मजेत ना? मजेत मध्ये कुसुम चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही खेळत आहे jay bhim, जय संविधान, नमो बुद्धाय.
jay bhim सर्वांना, jay bhim, jay bhim, jay bhim. तर या गाईस बघा आम्ही काय खेळतोय गॅलरीमध्ये बसून. तर आम्ही खेळ ए, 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 ठेव ठेव, नाही गेली.
सोनाला मस्त सुट्ट्या लागल्या आता आणि सोना खेळतोय
हा ठेव, मम्मीची बारी आहे.
घे.
कॅरम.
हे बघा.
आम्ही खेळलोय कारण माझ्या बाबाने आणलाय कारण किती भारी आहे बघा.
चला
बघा
असा तो असा बघा.
चला तर गाईस तुम्ही पण या कॅरम खेळायला.
हे बघा.
तर आम्ही दाखवतो कसं खेळतात ते. थांब रे, मम्मीची बारी आहे.
घे बघा.
तर या गाई jay bhim सगळ्यांना.
jay bhim, jay bhim, jay bhim. थांबा बघा तुमच्या कुसुमताई खेळत आहे. ए बघा नाही गेलाय.
हो, जाऊन रिटर्न आली.
आता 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 माझी बारी आहे बघा गाईस, बघू शकता.
घ्या, आता पप्पाची वारी.
आणि हे बघा आता मी खेळतोय, गेली
हो बाप रे,
घ्या, पप्पाची झाली.
बघा गाईस, गेली कवडी. दे इथं
दोन दोन झाले पप्पाचे.
दे. आता हे बघा, आता हे बघा तिसरा आता घालवत आहे, नाही गेली.
नाही.
चल.
ए!
सोनूची बारी, सोनूची, हा सोनूची बारी.
अरे असं काय उलट मध्येच.
बघा सोनू खेळतोय बघा, नाही गेली.
अरे
आता बघा कुसुमताईची बारी तुमच्या. हे बघा दाखवण्याच्या पहिले ते
अरे जाऊन रिटर्न आली.
माझी एक झाली.
खेळत आहे गाईस, बघू शकता तुम्ही. अये अये थांब
मला गरमच किती होत आहे.
थांब ना रे, माझी बारी येणार.
पप्पा आला कसं? पप्पा नाही यार.
मम्मी नंतर मी ये, मग तू ये, नाही तर बंद कर गेम. हा खेळ.
<laughs>
तुम्ही केलं मग मम्मीला तुम्ही ब्लॉक करू.
मम्मी नंतर मी ये, मग तू ये.
ओ तुम्ही ना, तुमच्या नंतर मी, माझ्या नंतर तो, असं करा.
नाही उलटा असा पंखा फिरतो का पागल? खेळ रे पागल, हाताची कवडी घालवली येडा.
जा घरी.
माझी
नाही ठेव ठेव, चिटिंग नको करू. दे इथं. ही बी नाही काढली हिने. आता बघू शकता काही
ये माझ्यासोबत बी तसंच होते.
घ्या अशी
नाही
घ्या.
येडा
गेलेले बघू शकता. आता खेळ
नाही गेली.
पागल आहे, कुठं मार बघते आणि कुठं करते
शीट. मोबाईल पकडल्यामुळे झालं हो असं.
झालं.
बघा. तीन तीन कवड्या मला गेलेल्या आहेत.
हा तीन तीन.
टिंग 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 टिंग.
तुम्ही किंग आहे ना बाबा, आम्ही काय. ही मार ना येडू,
नाही जाणार.
मार कुठली बी मार.
अशी
चल आतमध्ये घे, घे आतमध्ये घे, तू खेळ आणि आतमध्ये घे नंतर कॅरम दे.
मध्ये एक पण नाही गेली.
का हो गरम होते म्हणून?
हा चल उचल.
तर गाई हे बघा.
अरे काय किंग काढायला गेला, किंग नाही निघाली. बघा ते बाबा कमी करते.
सरक बाजूला.
अरे काय यार?
ठेव ठेव खाली.
बस का किती कवड्या काढता तुम्ही?
सगळ्यात जास्त कळलं नाही. 1 2 3 4 5 6 7. बघा काय आता याची बारी आली आहे. बघा कसा खेळतो ते. बघा बघा बघा, दोन दोन हात यूज करतो तरी कवडे जात नाही.
ते येत आहे.
अच्छा एक काम देऊन टाकलं दादा लहान आहे.
Cut cut ball cut.
हा?
तरी गेली नाही. आता बघा काय.
काय काय नाही.
गेली गाई.
हो तुमच्या कुठून डायरेक्ट कवडी काढली, दाखव दाखव. बघा आपल्या कवडी सोमती सोमती तुमच्या याच्यामध्ये काय बोलते कमेंटमध्ये नक्की सांगा.
दोन दोन पावली.
हा कमेंट मध्ये सांगा.
हो हो भाऊ.
हो
आगी लगती कब्जा
हा हा एक कवडी काढली नाही, एक काढलेली.
माझी घरी.
आणि अशा प्रकारे पाहू
फाऊल
हा पप्पा
नाही, फाऊल बर नाही.
घे बाबा.
हा ना
पप्पा
हा तुला नंतर
ओ इथे त्याच्यातली गोटी ठेवली लागली
नाही पप्पा आहे बघा.
कोण आहे पाहू आणि आपण पाहू दुसरी सुद्धा लागली.
त्याच्या हातात. मी पण सातला आता लागलं.
आमच्या सातला
अरे खेळा या लवकर. नाही.
हो कुसुम ताई तुमच्या ताटाला कवडे झाल्या तर बघू शकता. आणि आमच्या समोर काही कवडी नाही आली.
आली आली आली.
आणि ती काढतो तेही माहित नाही.
सोनू अशी समोर आली का लगेच घेतो चान्स मार. आणि गोटीला दुसऱ्या सोमटीला हात नको लागू.
गेली गेली.
चला भेटूया गाईज नंतर, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.
बघा गाईज पूर्ण कचऱ्यानेच पेट घेतलाय हा बघा. आई आईला बाबा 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 किती मोठी आग लागली रे सोनिया. कुठे इकडे फायर ब्रिगेडवाले कोणीच नाही बघ.
तिकडे अशी ना पुढे चल, तुला दाखवतो चल.
नाही ना कुठेच. बघ बरं किती लागली ती आग बघ.
गाई बघा तिथे आत लागली.
बघ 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 बाबा बिल्डिंग जवळ पण आहे सोनू. बघ ते बिल्डिंगला लागून बी आहे.
बापरे
हे बघा बिल्डिंग जवळ पण आहे डायरेक्ट.
गाय बघा.
बघ एक पण फायर ब्रिगेडची गाडी कुठे आहे रे फायर ब्रिगेड? हे बघ बापरा बाबा बाबा बाबा.
मम्मी तिकडे माणसं पण येते, दिसते का तुला?
हा हे बघ गाईस बाबा फुल धमाका.
बघ लाईट लावली, फुल धमाका.
काहीतरी आवाज येतोय. फायर ब्रिगेडची गाडी आतमध्ये असेल सोनू.
हा आहे ना
बाप रे काय आग लागली न पुरे डोंगराला आग लागली ती.
ते तर
बघा गाईज, किती आग लागली.
पूर्ण डोंगराला.
बस मी एवढंच दाखवू शकते गाईज तुम्हाला, बाकी काही नाही. चला गाईज, फायर ब्रिगेड गेली होती, एक चालली, एक आहे वाटतं तिथं, परत भरून येते वाटतं.
हा, ते बघ टँकर.
हे बघा, एक आहे तिथंच फायर ब्रिगेड. ते बघा पाणीची धार मारते, हे बघा दिसतंय का? हे बघा, हे बघा, ती बघा पाणीची धार मारताना एवढं काही दिसत नाहीये, पण हाय आतमध्ये फायर ब्रिगेड. बाबा ते बघ कसे फायर ब्रिगेडवाले मारताय पाणी. बाबा बाबा बाबा. हे बघा गाईज, 9 वाजेची ही आग लागलेली आहे. आता वाजले 12:30. बघू शकतात तरी बघा, हे बघा फायर ब्रिगेड येऊन म्हणजे आग विझवायचा भरपूर प्रयत्न केला त्या लोकांनी वाटतं, पण काय आग विझली नाहीये, अजून पण चालू आहे. 12:30चा टायमिंग आहे हा. बघू शकता गाईज, ही अंबरनाथ वेस्टला आग लागलेली आहे, सर्वोदय नगरकडे, सर्वोदयच्या भरपूर पुढे, शांतीसागर रिसॉर्ट समोर. तर बघा गाईज, चालूच आहे आग. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye, take care, good night. Jai Bhim, जय संविधान. तर बाय बाय.